नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी शेवटी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. खरंच ही बातमी ऐकून प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आशेचा किरण पेरला गेला असेल. राज्य सरकारकडून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वाटप करण्याची प्रक्रिया सुरू होत असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. ही घोषणा झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहण्यासारखं होईल. सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी तीन मोठे निर्णय जाहीर केले असून यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यापैकी पहिला जो महत्त्वपूर्ण निर्णय आहे तो म्हणजे पीक विम्याचा. आता पीक विम्याचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. ही प्रक्रिया सुरू झाल्यानं शेतकऱ्यांना वारंवार ठिकाणी भटकण्याची गरज राहणार नाही. दुसरा मोठा निर्णय म्हणजे कर्जमाफीबद्दलचा. टप्प्याटप्प्यानं राज्यातील पात्र शेतकऱ्यांची कर्ज माफ केली जाणार आहेत. आणि तिसरा अतिशय महत्त्वाचा निर्णय म्हणजे पीएम किसान योजनेअंतर्गत 2000 रुपयांचा हप्ताबद्दल निर्णय घेण्यात आलेला आहे. या रकमेबद्दलही आता शेतकऱ्यांना चांगली बातमी मिळाली आहे. लवकरच हे पैसे खात्यामध्ये सुद्धा जमा होतील. आता या संदर्भामध्ये मिळालेल्या माहितीनुसार निधी वाटपाची पहिली फेरी 15 जिल्ह्यांमध्ये आणि 95 तालुक्यांमध्ये सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सगळ्यात आधी या योजनेचा लाभ भेटणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा समाधान आणि आनंदाचं हास्य फुलणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या निवडलेल्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यात राहत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूपच आनंददायी असणार आहे. कारण सरकारच्या या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव समाविष्ट असेल तर तुम्हाला थेट पीक विम्याची रक्कम भेटणार आहे. त्याचसोबत कर्जमाफीचा लाभ आणि पीएम किसान योजनेचे 2000 रुपयांचा हप्ता हे सगळे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमासुद्धा होणार आहेत. त्यामुळे ही संपूर्ण माहिती नीट समजून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. पण त्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, पीक विम्याबद्दल नवीन अपडेट देखील आलेली आहे, जी आम्ही पुढे चॅनलवर सविस्तरपणे सांगणार आहोत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आले असाल तर एक छोटंसं पण अतिशय महत्त्वाचं काम करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा. कारण या चॅनलवर तुम्हाला दररोज मिळतील पीक विमा नुकसान भरपाईच्या ताज्या अपडेट्स, कर्जमाफीच्या बातम्या आणि तेही सगळ्यात अगोदर सगळ्यात विश्वासार्ह स्वरूपात. तसंच कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की कमेंट करा, ज्यामुळे आम्ही त्या जिल्ह्याशी संबंधित पीक विमा नुकसान भरपाईबद्दलच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम तुम्हाला देऊ शकतो.
चला तर पाहूया नेमकं राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी कोणता सर्वात मोठा निर्णय घेतलाय आणि कोणत्या भागातील शेतकऱ्यांना सगळ्यात आधी त्याचा लाभ भेटणार आहे. शेतकरी बांधवांसाठी पुन्हा एकदा मोठ्या आनंदाची बातमी आली आहे. अनेक दिवसापासून वाट पाहिल्यानंतर अखेर आपल्या राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केलेत. शेतकऱ्यांना अपेक्षा नव्हती की सरकार इतक्या लवकर महत्त्वाचं पाऊल उचलेल, पण आता राज्य सरकारकडून चार मोठे निर्णय अधिकृतरित्या घोषित सुद्धा करण्यात आलेत. त्यातील तीन निर्णयांतर्गत निधी वाटपाची प्रक्रिया तात्काळ सुरू होणार असून चौथ्या निर्णयातील पैसे टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यात जमासुद्धा करण्यात येणार आहेत.
सरकारकडून आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा अंतर्गत 18,000 रुपये मंजूर सुद्धा करण्यात आले आहेत. याशिवाय नुकसान भरपाईच्या रकमेचे प्रमाण 10,000 रुपये ते 17,000 रुपयेपर्यंत असेल. म्हणजेच काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये तर काहींना 17,000 इतकी मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमासुद्धा होणार आहे. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे कर्जमाफी. आता राज्यातील शेतकऱ्यांची थेट कर्जमाफी होणार असून यामुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा भेटणार आहे. सरसकट कर्जमाफीची घोषणा करण्यात आली असून यामुळे अनेक कुटुंबावरचा आर्थिक ताण हलका होणार असल्यानं सरकारने कर्जमाफीसाठी विशिष्ट तारीखसुद्धा जाहीर केली आहे. पण याआधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यासाठी ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर या निर्णयामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आर्थिक स्थैर्याचा दिलासा या ठिकाणी भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खरी वेळ आली आहे जाणून घेण्याची, नेमकं कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. राज्य सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि 95 तालुके निवडण्यात आले आहेत. जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये समाविष्ट असेल तर तुम्हाला पीक विम्याचे 18,000 रुपये, नुकसान भरपाईचे 10 ते 17,000 रुपये आणि पीएम किसान योजनेचे 2,000 रुपये, म्हणजेच राज्य सरकारकडून भेटणारा हा लाभ तुमच्या खात्यामध्ये लवकरच दिसणार आहे. आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत आणि उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया सुरू होईल याची यादी देखील सरकारनं तयार केली आहे. त्यामुळे जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला थेट या सर्व योजनांचा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. पुढे आपण व्हिडिओमध्ये चार महत्त्वाच्या मुद्द्यावर सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. पीक विमा योजनेअंतर्गत कोणत्या भागातील शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे, नुकसान भरपाईचे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत, कर्जमाफी योजना राज्य सरकारने घेतलेला अतिशय ताजा, अतिशय महत्त्वाचा निर्णय आणि त्याचसोबत आहे पीएम किसान योजनेचे 2000 रुपये हप्ता, तर तो नेमका कधी आणि कसा मिळणार आहे. चला तर सुरुवात करूयात पहिला मुद्द्यापासून. शेतकरी मित्रांनो, पहिला मुद्दा आहे पीक विम्याचा. आता पीक विम्याचे पैसे कोणत्या 15 जिल्ह्यांमध्ये आणि 95 तालुक्यांमध्ये वाटले जाणार आहेत याची सविस्तर यादी आपण आता या ठिकाणी पाहून घेऊयात. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगत आहे, राज्य सरकारने ज्या 15 जिल्ह्यांमध्ये आणि 95 तालुक्यांमध्ये पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे त्याची यादी अखेर जाहीर करण्यात आली आहे. आता फक्त इतकंच करा, तुमच्या जिल्ह्याचं आणि तालुक्याचं नाव या यादीमध्ये आहे का ते नीटपणे बघा.
जर नाव असेल तर तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी आणि पीएम किसान योजनेचे 2000 रुपये सर्व काही पैसे टप्प्याटप्प्याने जमा होतील. त्यामुळे आता तुम्हाला चिंता करायची अजिबात गरज नाही, कारण सरकारने यावेळी थेट खात्यामध्ये निधी हस्तांतरित करण्याचा मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना दिलासासुद्धा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या पहिला टप्पा सुरू झालेला असून या 15 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाची प्रक्रियासुद्धा आजपासून सुरू करण्यात आली आहे. आता पहिल्यांदा भेटणारा निधी तो म्हणजे पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे, त्यानंतर आहे कर्जमाफी आणि पीएम किसान योजनेचे 2000 रुपये याचे वितरण होणार आहेत. मात्र एक अत्यंत महत्त्वाची बाब लक्षात घ्या, तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल म्हणजेच पीक विमा, नुकसान भरपाईचे पैसे, कर्जमाफीचा लाभ आणि त्याचसोबत पीएम किसानचे 2000 रुपये मिळवायचे असतील तर सरकारने अर्जंट दोन महत्त्वाची कामे करण्यास सांगितली आहेत, जी प्रत्येक शेतकऱ्याने लगेचच पूर्ण करणं अत्यंत गरजेचं असणार आहे. जर ती कामे पूर्ण केली नाहीत तर तुमचं नाव ना पीक विमा ना नुकसान भरपाईच्या यादीमध्ये येईल, ना तुम्हाला कर्जमाफीच्या यादीमध्ये तुमचं नाव दिसेल.
आता पुढे आपण पाहणार आहोत की दोन अत्यंत महत्त्वाची कामे कोणती करायची आहेत आणि ती पूर्ण केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे किती दिवसात जमा होतील, ही माहिती अत्यंत महत्त्वाची असणार आहे आणि तुम्हाला दुसरीकडे कुठेही एवढ्या सविस्तरपणे अशी माहिती भेटणार नाही. तर चला, पुढच्या भागामध्ये जाणून घेऊयात सरकारने सांगितलेली ती दोन महत्त्वाची कामे कोणती आहेत की ज्यामुळे पैसे खात्यामध्ये जमा होणार. आता खरी वेळ आली आहे लक्ष देऊन पाहण्याची, कारण पुढे मी सांगणार आहे की नेमक्या कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे बघा. शेतकरी मित्रांनो, जिल्हा किंवा तालुका यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे नीटपणे तपासा. राज्यातील शेतकऱ्यांना आता काळजी करण्याची गरज नाही, कारण सरकारने निधी वितरणाची प्रक्रिया सुरू केली आहे आणि लवकरच तुमच्या मोबाईलवर बँकेमध्ये पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील 100% येणार आहे. काही शेतकरी अजूनसुद्धा वंचित आहेत, त्यांना कोणतीच मदत भेटलेली नाही. असं असलं तरी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की प्रत्येक पात्र शेतकऱ्याला लवकरच त्याचा लाभ भेटणार आहे. या योजनेअंतर्गत सध्या 15 जिल्ह्यांमध्ये थेट निधी वितरणाची प्रक्रियासुद्धा सुरू करण्यात आली आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याच्या माध्यमातून थेट पैसे जमासुद्धा होणार आहेत. चला तर पाहूयात या पहिल्या टप्प्यामध्ये समाविष्ट झालेल्या 15 जिल्ह्यांची यादी. तर शेतकरी मित्रांनो, आता या 15 जिल्ह्यांमध्ये सगळ्यात अगोदर नाव येते आपल्या बीड जिल्ह्याचं. महाराष्ट्रातल्या बीड जिल्हा प्रसिद्ध जिल्हा. त्याच्यानंतर आहे संभाजीनगर हा जिल्हा म्हणजेच औरंगाबाद हा जिल्हा. त्यानंतर आहे मराठवाड्याचा जालना हा जिल्हा. त्यानंतर आहे लातूर, उस्मानाबाद, इकडे विदर्भाचा नांदेड हा जिल्हा, परत मराठवाड्याचा परभणी हा जिल्हा येतो. त्यानंतर आहे हिंगोली जिल्हा. त्यानंतर विदर्भातला बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, आपल्या राज्याची उपराजधानी नागपूर, त्यानंतर नंतर आहे चंद्रपूर आणि अकोला. तर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. डीबीटीच्या माध्यमातून निधी वर्ग होणार असल्याने कोणत्याही कार्यालयामध्ये तुम्हाला फिरायची गरज पडणार नाही. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये अक्षरशः आनंद पसरलाय. शेतकरी अगदी आनंदाने नाचायला लागले आहेत. आता पुढे आपण जाणून घेणार आहोत की त्या दोन आवश्यक कामाबद्दलची डिटेल माहिती, जी प्रत्येक शेतकऱ्याने लगेचच पूर्ण करायला पाहिजे, जेणेकरून त्यांचे नाव या योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट होईल आणि पैसे थेट त्यांच्या बँकेमध्ये जमा होतील. शेतकरी बांधवांनो, पीएमचा हप्ता आणि नमोचा हप्ता जर आम्हाला पाहिजे असतील तर दोन अतिशय महत्त्वाची कामे पूर्ण करा. त्या कामापैकी सगळ्यात पहिलं काम म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरसोबत लिंक करा. जर तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबरसोबत लिंक नसेल तर लगेचच जवळच्या सेवा केंद्रामध्ये जाऊन लिंक करून घ्या, कारण बँकेतून आणि सरकारकडून येणारी सर्व पडताळणी याच लिंकवरून केली जाते. लिंक केलेला नसेल तर पैसे थांबतात. त्यानंतर आहे तुमची ईकेवायसी. ईकेवायसी सुद्धा तुम्ही पीएम किसान पोर्टलवर जाऊन किंवा जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन ईकेवायसीची प्रक्रियासुद्धा पूर्ण करून घ्या. आता जर तुम्ही हे काम केलं तर तुमचं नाव थेट योजनेच्या पात्र शेतकऱ्यांच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात येईल. हप्ता थेट तुमच्या खात्यामध्ये जमासुद्धा होणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला ही दोन महत्त्वाची कामे पूर्ण करणं अत्यंत गरजेचं असणार आहे. हे केल्यावरच तुम्हाला पीएम किसान योजनेचे 2000 रुपये हप्ता, पीक विम्याचे नुकसान भरपाईचे पैसे आणि कर्जमाफीचा लाभ असा तिहेरी लाभ तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमासुद्धा होणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच ही दोन महत्त्वाची कामे तुम्ही पूर्ण करून घ्या आणि निश्चिंत राहा, कारण पुढचे काही दिवस तुमच्यासाठी अक्षरशः आनंदाचे आनंदाने नाचण्यासारखे असणार आहेत.
असेच दररोजची शेती आणि सरकारी योजना तसेच आर्थिक मदतीची ताजी माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जवळच असलेल्या नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा, ज्यामुळे पुढची महत्त्वाची घोषणा तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळेल. आता भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.